Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठान माण खटावच्या वतीने शिवसेना नेते शेखरभाऊ गोरे प्रेमींच्या प्रमुख कार्यकर्ता मेळाव्याचं मंगळवारी वडूज येथे आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात आली. येथील पंचरत्न मंगल कार्यालय, पुसेगाव रोड, वडूज, तालुका खटाव या ठिकाणी मंगळवार दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता हा मेळावा आयोजित करण्यात आला असून स्वतः शिवसेना नेते शेखरभाऊ गोरे प्रमुख कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. शेखरभाऊ प्रेमी खटाव तालुका यांनी मेळाव्याचं आयोजन केलं असून प्रमुख कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठान खटाव तालुका यांच्या वतीने करण्यात आलं आहे. Bureau report, Lokrashtra.